गुड मॉर्निंग मित्रांनो, मी nitin बापू kapse शेतकरी. आपण आता सध्या बार्शीमध्ये अजित पोकळे डॉक्टर यांच्या शेतामध्ये आपण सध्या आलेलो आहे. तर या बागेमध्ये जी सेटिंग झाली आहे ती सेटिंग फार उत्तम आहे आणि त्या सेटिंगसाठी आम्ही याच्यामध्ये मोहरामध्ये हरभरा साईजमध्ये जी गळ होते त्याच्यासाठी प्लेनोफिक्स दहा लिटर पाण्यासाठी अडीच एम एल, रसशोषक किडीसाठी इमिडाक्लोप्रिड, कार्बोंडाझाईम दहा ग्रॅम दहा लिटर पाण्यासाठी आणि बोरॉन वीस टक्क्याचं दहा ग्रॅम दहा लिटर पाण्याचे प्रमाण वापरून याच्यामध्ये दहा दिवसाच्या अंतरामध्ये दोन स्प्रे घेतलेत. आणि याच्यामध्ये जो जो मिलीबगचा त्रास होतो त्याच्यासाठी इमिडाक्लोप्रिडचं ड्रिंचिंग पण केलं होतं. त्याच्यामुळं याच्यावर कुठलीही बुरशी किंवा पिट्या ढेकणाचा प्रादुर्भाव दिसून येत नाही. तर आम्ही केलेलं कीटकनाशकाचा वापर हा मी शेअर केला आहे आणि जर तुम्ही याच्यापेक्षा वेगळ्या कीटकनाशकाचा किंवा केमिकलचा वापर करत असाल तर कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नमस्कार.